सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारकरांना लागणारी दैनंदिन माहिती आणि प्राथमिक सेवा मिळवण्याचे ठिकाण पवई नाका सातारा. मेडिकल कॉलेजच्या कामास निधी द्या अन्यथा आंदोलन, आमदार शशिकांत शिंदे. मेडिकल कॉलेजचे काम निधी अभावी रखडले. मेडिकल कॉलेजचे काम रखडल्याने महिला रुग्णालयाला ब्रेक. सातारा शासकीय मेडिकल कॉलेजचे काम निधी अभावी रखडले आहे. सध्या दुसऱ्या टप्प्यातील कामांसाठी टेंडर प्रक्रियेकडे राज्य शासनाचे दुर्लक्ष झाले आहे. शासनाने तातडीने दुसऱ्या टप्प्यातील निधी मंजूर करून मेडिकल कॉलेजच्या कामाला गती द्यावी, अन्यथा आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागेल, असा इशारा आमदार शशिकांत शिंदे यांनी दिला आहे. सध्या ज्या ठिकाणी मेडिकल कॉलेजचे वर्ग भरतात ती जागा ही महिलांसाठीच्या स्वतंत्र रुग्णालयाची आहे. या महिला रुग्णालयासाठी स्टाफ इतर पदे मंजूर केलेली आहेत, निधीही मंजूर केलेला आहे, पण केवळ मेडिकल कॉलेज या ठिकाणी भरत असल्याने या रुग्णालयाचे काम दोन वर्षापासून सुरू करता येत नाही, असंही आमदार शशिकांत शिंदे यांनी सांगितले. सातारा जिल्ह्यात पावसाचा कहर सुरूच. पावसाळ्यापूर्वीच उच्चांकी पाऊस, चार दिवसात दोनशे सत्याहत्तर मिलीमीटरची नोंद, एकोणीसशे एकाहत्तर पासूनचे सर्व रेकॉर्ड मोडले. जिल्ह्यात पावसाचा जोर शुक्रवारी कायम राहिला असून पावसाळा सुरू होण्यापूर्वी उच्चांकी पावसाची नोंद झाली आहे. गेल्या चार दिवसात दोनशे सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस कोसळला असून या पावसाने एकोणीसशे एकाहत्तर पासूनचे सर्व रेकॉर्ड मोडले आहेत. जनजीवन पूर्णतः कोलमोड पडले असून ओढे नालेही भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडल्या आहेत. मशागतीचे कामे ठप्प झाली असून शेतकरी हवालदिल झाला आहे. पावसाने जिल्ह्यातील तेवीस मंडलांमध्ये पासष्ट मिलीमीटरची मर्यादा ओलांडली आहे. महाबळेश्वर पाचगणी येथे एकशे तीन मिलीमीटर सर्वाधिक पाऊस नोंदवला गेला आहे. सातारा, जावळी, कोरेगाव, वाई, महाबळेश्वर या पाच तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याने पशुधन आणि वित्तहानी वाढण्याची शक्यता आहे. पुणे बंगळुरू महामार्गावर वाहनांच्या रांगा, वाहतूक कोंडी. कराड कोल्हापूरला जाणे जिकरीचे, वाहन चालकांसह स्थानिक नागरिकही त्रस्त. पुणे बंगळुरू महामार्गावर शेंद्रेपासून कोल्हापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर शुक्रवारी वाहनधारकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागले. तब्बल दोन ते तीन किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. या वाहतूक कोंडीमुळे वाहनधारक अक्षरशः वैतागून गेल्याचे पाहायला मिळाले. शुक्रवारी दुपारपासून रात्री उशिरापर्यंत ही वाहतूक कोंडी कायम होती. रस्त्याचे काम अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे बोरगाव, नागठाणे, उमरज, मसूर येथे नेहमीच वाहनधारकांना संथ गतीने जावे लागते. शुक्रवारी तर वाहतूक ठप्प झाल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे वाहन चालकांसह स्थानिक नागरिकही त्रस्त झाले आहेत. चिंचनेर वंदन तालुका सातारा येथे ढगसदृश्य पाऊस. पावसाच्या पाण्याने विक्राळ रूप धारण केल्याने नागरिकांची धावपळ. पावसामुळे सातारा जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. सातारा तालुक्यातील ग्रामीण भागातील चिंचनेर वंदन परिसरातील पावसामुळे ओढे नाले ओसंडून वाहत होते. ओढेला अचानक आलेल्या पुरामुळे बाजार मैदानावर पाणी शिरले आणि मैदानावर लावलेल्या चार ते पाच दुचाकी गाड्या पाण्यामध्ये अडकल्या. यावेळी ग्रामस्थांनी जेसीबी चालकांच्या सतर्कतेमुळे तात्काळ जेसीबी मधून सर्व वाहने मैदानात सुरक्षित स्थळी हलवण्यात आली.
सातारा जिल्हा परिषद इमारतीच्या तळघरात शिरले पाणी, औषधे व साहित्य भिजल्याने झाले खराब. सातारा जिल्हा परिषदेलाही वळीव पावसाचा फटका बसला आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीमधील तळघरात पावसाचे पाणी शिरल्याने औषधे व साहित्य भिजून नुकसान झाले. गेल्या चार ते पाच दिवसांपासून सुरू असलेल्या वळीव पावसामुळे पावसाचे पाणी स्टोर रूम प्रशिक्षण केंद्रात घुसल्याने औषधासह अन्य साहित्य भिजले. विस्तारित इमारत व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या तळघरातही पावसाचे पाणी शिरले होते. जिल्हा परिषदेच्या इमारतीलगत असलेल्या नाल्यांची वेळच्या वेळी डागडुजी केली जात नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणात घुशी उंदरांनी भाग पोखरला आहे. त्यामुळे पावसाचे पाणी तळघरात घुसत आहे. याबाबत प्रशासनाने लक्ष घालून या परिसराची डागडुजी करावी अशी मागणी होत आहे. दहिवडी कोळकाजाई रस्ता खचला, वाहतूक बंद. माण तालुक्यातील दहिवडी कोळकाजाई राहणार रस्ता शिंदी खुर्द नजीक ओढ्याजवळ चालू असलेल्या पुलाच्या कामामुळे शेजारी काढून दिलेला कच्चा रस्ता वाहून गेला. यामुळे मलकवडी ते कोळकजाई राहणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. अनेक गावांना जोडणारा हा एकमेव रस्ता असल्याने ठप्प झालेल्या वाहतूकमुळे अनेक गावांचा संपर्क रस्ता वाहून गेल्यामुळे तुटला आहे. खंबटकी घाटात तीन तास वाहतूक कोंडी, ट्रक बंद पडल्याने वाहनांच्या रांगा, महामार्गावरील खड्ड्यांमुळे प्रवासी हैराण. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर खंबाटकी घाटातील दत्त मंदिराच्या वळणावर डिझेल संपल्याने ट्रक बंद पडला. त्यामुळे घाटात तब्बल साडेतीन तास वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पावसामुळे पोलिसांना वाहने रस्त्यातून बाजूला काढण्यास वेळ लागल्याने वाहन चालक पुरते बेजार झाले होते. दरम्यान बंद पडलेली अपघातग्रस्त वाहने रस्त्यातून बाजूला काढण्यासाठी रस्ते विकास महामंडळ, महामार्ग प्राधिकरण यांच्याकडून कोणतीही तातडीची उपाययोजना होत नाही. या ठिकाणी कायमस्वरूपी क्रेन उपलब्ध करून देण्याची वारंवार मागणी होत असून त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जाते. प्रवासी वाहन चालकांना होणाऱ्या मनस्तापाचे संबंधित काही सूत्र नसल्यासारखे वागत असल्याचा संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. याच महामार्गावर खड्डे पडल्याने त्यातून मार्ग काढताना वाहन चालकांना त्रास होत होता. भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन, शेतजमीन मोजणीची कामे ठप्प, कर्मचारी संपाचा परिणाम. भूमी अभिलेख विभागातील सर्व भूमापक, परीक्षण भूमापक आणि शिरशिस्तदार या पदावरील कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसंदर्भात गेल्या सहा दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील शेतजमीन मोजणीची कामे ठप्प झाली आहेत. पिरवाडी व कोडोलीत घरफोड्या, लाखोंचा ऐवज लंपास. सातारा शहर परिसरातील चोरट्यांनी पिरवाडी व कोडोली येथे बंद घरांना टार्गेट करून घरफोड्या केल्या. यामध्ये लाखो रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी झाला आहे. पिरवाडी येथे घरफोडी करून चोरट्यांनी घरातील सोन्याची चेन, सोन्याच्या बांगड्या, सोन्याचे पदक, कानातील टॉप्स असा एक लाख रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला आहे. ही घटना दिनांक एकवीस मे रोजी घडली आहे. या प्रकरणी निलेश निवृत्ती घुले व एकोणचाळीस राहणार पिरवाडी, तालुका सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दुसरी घटना कोडोली येथे घडली आहे. अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला आहे. यामध्ये सोन्याची चेन, अंगठी, कानातील टॉप्स असा समावेश आहे. या प्रकरणी राहुल महादेव करंडे वय तीस राहणार कोडोली सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पेरले तालुका कराड येथे विजेचा शॉक लागून एकाचा जागीच मृत्यू.
वीज वितरण कंपनीच्या पोलवरील तुटलेल्या इलेक्ट्रिक वायरचा शॉक लागून पेरले, तालुका कराड येथील सत्याहत्तर वर्षीय इस्माचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक बावीस मे रोजी सायंकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास घडली. ही घटना बेळगवी वस्ती मळा येथे ऊसाच्या शेतात घडली. संभाजी बाबूराव सूर्यवंशी, वय सत्याहत्तर, राहणार पेरले, तालुका कराड असे शॉक लागून मृत्यू झालेल्यांचे नाव आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.